मी दररोज एका मधल्या रस्त्याने कामावर जात होतो. तेव्हा एके दिवशी रात्रीच्या वेळी मला एका सुंदर व सडपातळ गोऱ्यापान तरुण मुलीने आवाज दिला आणि तिने माझ्याबरोबर गाडीवर बसून येण्याची विनंती केली. ती खूपच तरुण आणि छातीने भरगच्च भरलेली तरुणी होती. लाल साडी अंगावर घातल्यामुळे तर ती अधिकच मोहक दिसत होती. म्हणून मी तिला लगेच होकार दिला. तिला पाहून तर मी वेडा झालो होतो. गाडी चालू असतानाच काही वेळाने त्या मुलीने हळूच तिचा एक हात माझ्या. मित्रांनो, माझं नाव विकास आहे. मी तुम्हाला माझ्या जीवनात घडलेली एक घटना सांगणार आहे. मी कॉलेजच्या जीवनामध्ये खूपच उडाणटप्पू मुलगा होतो. माझ्या आई वडिलांनी माझ्यासाठी खूप काही केले, पण मी कधीही त्यांच्या कष्टाचं चीज केलं नाही. मी कॉलेजला जायचो आणि तिथे जाऊन नुसते टवाळक्या करायचो. मी बारावीला होतो तेव्हा आमच्या कॉलेजमध्ये खूपच सुंदर आणि सडपातळ मुली येत होत्या. माझं तर सर्व लक्ष मुलींच्या चालण्या बोलण्याकडेच असायचे. दिवसभर व रात्रभर मी तर मुलींच्या सौंदर्याच्या विचारातच असायचो. म्हणून माझे मित्र देखील माझ्यासारखेच मला भेटले होते. वर्ष वर्षभर आम्ही अभ्यासाचं नाव देखील काढत नव्हतो. असंच करता करता हळूहळू आम्हाला खूपच घाण सवय लागली होती. जेव्हा मी एखाद्या सुंदर मुलीकडे पाहायचो तेव्हा त्यातली एखादी मुलगी आम्हाला तोंडावर वाईट बोलत होती आणि एखाद्या मुलीला मी पाहिलेलं बरं वाटायचं आणि ती आनंदी होऊन हसायची. तिचं हसणं पाहून तर माझ्या जीवाला खूपच बरं वाटत होतं. हळूहळू मित्रांच्या संगतीमुळे मला वेगवेगळी व्यसनं लागू लागली. त्या व्यसनामुळे माझे शरीर कमजोर होत चालले होते. असं करता करता हळूहळू कॉलेजचे दिवसही निघून चालले होते. थेट परीक्षा जवळ आली तरीसुद्धा मी अभ्यासाकडे काहीच लक्ष देत नव्हतो. शेवटी परीक्षा झाली. मग नंतर महिनाभरासाठी कॉलेजला सुट्ट्या लागल्या. सुट्ट्याच्या दिवसात मी माझ्या गावाकडे आलो. माझे वडील शेतामध्ये खूप काम करायचे, पण मी त्यांची कणभर देखील मदत करत नव्हतो. कॉलेजच्या आणि अभ्यासाच्या नावावर मी नुकताच मोकार फिरायचो. वडिलांनी शेतामध्ये झेंडूची फुले लावली होती, कारण झेंडूच्या फुलांना बाजारामध्ये खूपच भाव होता. दिवसभर लाईट नसल्यामुळे वडील संध्याकाळी झेंडूंना पाणी देण्यासाठी जात होते. तेव्हा असं काही घडलं की माझं तर आयुष्यच बदलत चाललं. जेव्हा माझे वडील संध्याकाळी झेंडूला पाणी घालण्यासाठी शेतामध्ये गेले होते तेव्हा त्यांना एका सर्पाचा दंश झाला आणि ते काही वेळातच जागेवरच मरण पावले. माझी आई तर रडून रडून घायाळ झाली होती. मला तर माझा सर्वात मोठा आधार गेल्यासारखं वाटत होतं. वडील गेल्याचे मला भयानक दुःख झालं. मग काही दिवसांनी सर्व घराची व कामाची जबाबदारी माझ्यावरच पडली.
कॉलेजचा निकालाचा दिवस आला होता म्हणून मी आईकडून काही पैसे घेऊन शहराकडे कॉलेजमध्ये आलो आणि माझा निकाल पाहिला तर मी बारावीच्या परीक्षेत नापास झालो होतो. माझ्या वर्गातले माझे मित्र आणि मैत्रिणी सर्वजण पास झाले होते आणि अख्ख्या वर्गात फक्त मीच नापास झालो होतो. याचं मला खूपच दुःख वाटत होतं. मी तसाच रिझल्ट घेऊन घरी आलो आणि त्यानंतर कधीही कॉलेजकडे गेलो नाही. माझ्या वडिलांसारखंच मी देखील शेतामध्ये काम करू लागलो. शेतामध्ये काम करताना मला माझे पूर्वीचे मजेत गेलेले दिवस खूप आठवत होते. कॉलेजचे ते दिवस मी कधीही विसरू शकत नव्हतो. त्या सुंदर मुली, त्यांचं माझ्याकडे पाहणं, माझं त्यांना छेडणं, किती सुंदर होतं ना ते. आता ते सर्व भूतकाळात गेलं होतं. आता मला माझा प्रत्येक क्षण मातीत घालावा लागत होता. या मातीत कष्ट केल्याशिवाय आता मला काहीच भेटणार नव्हतं. म्हणून मी मुकाट खाली मान घालून शेतामध्ये घाम गाळू लागलो. मी शेतामध्ये भरपूर कष्ट करायचो, पण तरी देखील एवढे उत्पन्न निघत नव्हते की जेणेकरून माझे कुटुंब चालेल. वडील गेल्यानंतर दोन अडीच वर्षातच माझ्या आईने माझे लग्न गावातल्या एका गरीब घरच्या मुलीबरोबर लावून दिले. आई म्हणाली की शेतामध्ये काम करण्यासाठी तुला जोडीदारीण हवी आहे आणि लवकर संसार केलेला बरा. लग्नानंतर मला एक मुलगा देखील झाला होता. कुटुंब वाढत चाललं होतं आणि येणारा पैसा तर खूपच कमी पडत होता. म्हणून मी शहराकडे जाऊन कुठेतरी काहीतरी काम करण्याचं ठरवलं. अभ्यास न केल्यामुळे माझ्याकडे कोणतीच डिग्री नव्हती, म्हणून शहराकडे काम मिळणं तर खूपच अवघड होत होतं. मी एका कंपनीमध्ये कामासाठी फॉर्म भरला होता, पण तिथे देखील शिक्षण कमी असल्यामुळे माझे सिलेक्शन झाले नाही. साधी चपराशाची सुद्धा नोकरी मला त्या कंपनीमध्ये मिळाली नाही. मी इतर कित्येक छोट्या मोठ्या कंपन्यात नोकरीसाठी प्रयत्न केले, पण तिथे देखील माझे काम झालेच नाही. मला माझाच राग येत होता. मी जर कॉलेजचे दोन चार वर्ष चांगल्या प्रकारे अभ्यास केला असता तर आज मला कुठेतरी काहीतरी चांगली नोकरी मिळाली असती. मी कॉलेजमध्ये असताना टवाळक्या करीत बसलो. असाच विचार करत मी एका गोडाऊन जवळून जात होतो. मी त्या गोडाऊनकडे पाहिले तेव्हा तिथे एक पोस्टर लावलेले होते की संध्याकाळी राखण करण्यासाठी एका मजबूत नोकराची गरज आहे. पण कॉलेजमधील केलेल्या व्यसनामुळे आणि प्रचंड ताणतणावामुळे माझी तब्येत देखील खूपच कृश, कमजोर झालेली होती. पण तरी देखील मी त्या पोस्टरवरच्या मोबाईल नंबरवर माझ्या छोट्या मोबाईलवरून कॉल केला आणि इथे नोकरीसाठी विचारपूस केली. तेव्हा गोडाऊन मालकाने मला त्यांच्या दुकानाकडे बोलावून घेतले. मी तिथे गेलो आणि त्याला माझं नाव, गाव, पत्ता सांगितला. तो माझ्याकडे निरखून पाहत होता. तो शेठ मला म्हणाला की महिनाभरात तू चांगले खाऊन पिऊन पैलवान हो, मग मी तुला इथे नोकरीवर ठेवीन. माझ्या बोलण्यावर विश्वास ठेव आणि एक महिन्यानंतर इथे ये.
त्या शेठचं बोलणं ऐकून मी घरी गेलो आणि आमच्या घरच्याच म्हशीचे दूध पिऊन दररोज जोर बैठका काढून तब्येत चांगली बनवू लागलो. महिन्याभरातच माझी तब्येत खूपच मजबूत झाली. त्यानंतर मी नोकरीसाठी परत त्या शेठकडे गेलो. त्या शेठने मला नोकरी कशी करायची हे सर्व समजावून सांगितले. माझ्या नोकरीची वेळ संध्याकाळी आठ ते सकाळी सहापर्यंत होती. आता दररोज मी घरातून सहा वाजता निघायचो, म्हणजे नोकरीच्या ठिकाणापर्यंत आठ वाजता पोहोचेल. दिवसभर शेतात काम करून मला नोकरीच्या ठिकाणापर्यंत जाण्यासाठी वेळ पुरतच नव्हता. म्हणून मी एका मधल्याच मार्गाने जायचे ठरवले. तो मधला मार्गही चांगला डांबरी रोड होता, पण त्या रस्त्याने जास्त वर्दळ नसायची. त्या रस्त्याने सहसा सायकल दुचाकी जातच नव्हत्या, फक्त मोठ्या गाड्या गेलेल्या दिसायच्या. आता माझ्याकडे कसलाच वेळ शिल्लक नव्हता, म्हणून मी त्याच रस्त्याने दररोज येणे जाणे करायचो. एके दिवशी माझी बायको आजारी असल्यामुळे मला तिला दवाखान्यात न्यावे लागले. दवाखान्यात तिला दिवसभर ॲडमिट केल्यामुळे मला तिथेच तिच्याजवळ थांबावं लागले. नंतर रात्री नऊच्या सुमारास डॉक्टरांनी तिला सुट्टी दिली. मग मी माझ्या बायकोला घेऊन घाई गडबडीने तसेच घरी आलो. लवकरच जेवण आटोपून ड्युटीसाठी सज्ज झालो. माझी बायको सुमन मला म्हणू लागली की आजच्या दिवस तुम्ही कामावर जाऊ नका, खूप उशीर झाला आहे, आज तुम्ही सुट्टी घ्या. पण गोडाऊनवर माझ्याशिवाय राखण करण्यासाठी कोणताही दुसरा कर्मचारी नव्हता. त्यामुळे मला कशाही परिस्थितीत कामावर जावेच लागणार होते. मला वाटत होते की जर मी आज सुट्टी घेतली आणि गोडाऊनमध्ये चोरी काही झाली तर त्याची सर्व भरपाई तो शेठ माझ्याकडूनच घेईल. मी माझ्या बायकोचं काहीच ऐकून घेतलं नाही व तसंच दुचाकीवर बसलो आणि मधल्या रस्त्याने माझ्या कामाकडे निघालो. मोठ्या रस्त्यापेक्षा मधला रस्ता दहा किलोमीटर कमी अंतर देत होता, म्हणून मी सारखं त्याच मार्गाने जायचो. रात्रीचे अकरा वाजलेले होते. मी घाईघाईने गोडाऊनकडे निघालो होतो. तेव्हा माझ्यासमोर बाभळीच्या झाडाखाली एक मुलगी उभा होती. तिने मला हात केला आणि थांबवले. मी लगेच थांबलो, कारण ती मुलगी खूपच सुंदर होती. तिच्या अंगावर लाल साडी होती, ओठाला लाल लिपस्टिक लावलेली, डोळ्यात काजळ आणि दिसायला गोरीपान होती ती. मला तर तिने भुरळच पाडली होती. मी त्या मुलीजवळ जाऊन थांबलो. तेव्हा मला तिथे चमेलीच्या फुलाचा खूपच वास येत होता. बहुतेक तिने अत्तर लावले असावा. मग ती मुलगी मला म्हणाली, मी शहराकडे चालले होते, पण माझी बाईक कोणीतरी चोरट्यांनी माझ्याकडून हिरावून घेतली, म्हणून मला आता माझ्या घरी जाण्यासाठी माझी मदत करा. मला तुमच्या दुचाकीवर बसू द्या, कारण रात्र खूप झाली आहे. जर मला इथे कोणी काही केले तर माझी मदत करा. ती मला असं बोलतच होती, पण माझं सर्व लक्ष तिच्या सुंदर सडपातळ कमरेकडे होतं. तिची ती सडपातळ कंबर पाहून तर मी वेडा झालो होतो.
मग मी तिला तिचे नाव विचारले तेव्हा तिने तिचे नाव सांगितलेच नाही आणि रडू लागली. मग मला तिच्यावर दया आली आणि मी तिला म्हणालो, बरं तुम्ही कोणी का असेनात, चला मी तुम्हाला तुमच्या घरापर्यंत सोडवतो. असं मी बोलताच ती लवकरच माझ्या गाडीवर येऊन बसली. त्या संपूर्ण मार्गावर जास्त वर्दळ नव्हती. फक्त ट्रक, टेम्पो अशाच गाड्या त्या मार्गाने जात होत्या. ती मुलगी मला खूपच जवळ करत होती. तिने तिचे दोन्ही हात माझ्या खांद्यावर ठेवले होते. माझ्या तर सर्व अंगात काटाच येत होता. अधूनमधून ती माझ्या मांडीवर देखील हात ठेवत होती. प्रथमच मी एवढ्या सुंदर मुलीबरोबर गाडीवर बसलो होतो. एवढी सुंदर मुलगी प्रथमच माझ्याजवळ येऊन माझ्याजवळ बसली होती. तो रस्ता थोडा खड्ड्यांचा होता, त्यामुळे दुचाकी चांगलीच आदळत होती. दुचाकी आदळली की समोरच्या दुचाकीच्या आरशामध्ये मला तिची छाती उडलेली दिसायची. मी आरशातून पाहत होतो की त्या मुलीची छाती इतर मुलींपेक्षा खूपच मोठी आणि जाड होती. गाडीच्या आदळण्याबरोबरच तिची छाती देखील खूपच उसळ्या मारत होती. हे असं सर्व पाहून तर माझे भानच हरवून गेले होते. तिच्या त्या चमेलीच्या वासाने तर माझं मन मोहून गेलं होतं. तासभर झालं माझी दुचाकी गाडी चालूच होती. माझ्या खांद्यावरचे तिचे हात मला जास्तच घट्ट पकडत होते. हे असं पाहून तर माझं मन खूपच आनंदित होत होतं. पण अचानक असं काही घडलं की मला काही समजलंच नाही. समोरून एक ट्रक चालवणारा पंजाबी माणूस आला आणि त्याने मोठ्या लाकडाने माझ्यावर वार केला आणि मी बेशुद्ध झालो. त्यानंतर काही काळाने मला जाग आली तेव्हा मी एका सरकारी दवाखान्यामध्ये ॲडमिट होतो. माझ्या आजूबाजूला नर्स फिरत होत्या. त्यातील कोणी मला इंजेक्शन देत होतं तर कोणी सलाईनमध्ये औषधे सोडण्यात व्यस्त होतं. थोड्या वेळाने मला बोलता येऊ लागले. मी तेथील नर्सला मोठमोठ्याने आवाज देऊ लागलो तेव्हा तिथे एक नर्स धावत आली. मी तिला विचारले की मी इथे कसा काय? मी तर माझ्या कामावर जात होतो आणि माझ्या मागे बसलेली मुलगी ती बरी आहे का? तिला काही लागलं तर नाही ना? मी एवढे सगळे प्रश्न केल्यानंतर त्या नर्सने बाहेर उभा राहिलेल्या लोकांना माझ्यासमोर हजर केले. ते सर्व मला आश्चर्याने पाहत होते. त्यातील दोघे जण टेम्पो चालक होते. ते मला म्हणत होते की साहेब, तुम्ही गाडीवर पाठीमागे लांडगा घेऊन चालला होतात. तो मागे बसून हळूहळू तुमचे लचके तोडत होता. आम्ही खूप मोठमोठ्याने ओरडून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत होतो, पण तुम्ही खूपच आनंदाने गाडी चालवत पुढे चालला होतात. ते टेम्पो ड्रायव्हर मला म्हणत होते की तुम्ही असे प्राणी का पाळता आणि तुम्हाला लांडगा मागून खात होता तरी तुम्हाला समजत नव्हते का?
त्यांचे असे बोलणे ऐकून तर मी आश्चर्यचकित झालो. त्यानंतर एक बस चालक मला बोलला. तो म्हणाला की सर, तुम्ही आपल्या गाडीच्या पाठीमागे एका रानडुकराला बसवले होते आणि तो तुम्हाला मागून हळूहळू खात होता. तो तुमच्या पाठीचे लचके तोडून एक एक लचका खात होता. मी तुम्हाला कित्येक वेळेस आवाज दिला, पण तुमचे लक्ष माझ्याकडे नव्हते. तुम्ही तसेच पुढे निघून गेला. तुम्ही खूपच जलद गतीने जात होता आणि आमच्या बोलण्याकडे तुमचे कसलेच लक्ष नव्हते. त्यानंतर माझ्यावर वार केलेला जाडजूड मध्यम वयाचा पंजाबी माणूस समोर आला आणि म्हणाला की बेटा, तू तर तुझ्या मागे एक जवळजवळ पंच्याण्णव वर्षाची दिसणारी भयानक म्हातारी बसवली होतीस आणि ती तिच्या मोठ्या दाताने तुझ्या खांद्याचे व पाठीचे लचके तोडत होती. ती माझ्यासमोर तुला खात होती. तुला जाणवत नव्हते का? मी तुला मागून कित्येक आवाज दिले, पण तुझे लक्ष माझ्याकडे नव्हतेच. त्यानंतर मी जोरात ट्रक पळवून तुझ्या समोर येऊन थांबवला आणि गाडीतून उतरलो व लाकडाने त्या म्हातारीला मारले. तेव्हा ती कुठे गेली याचा मला पत्ताच लागला नाही. ती अचानकच कुठेतरी गायब झाली. तो पंजाबी माणूस म्हणू लागला की त्यानंतर तुम्ही अचानक चक्कर येऊन खाली पडलात. मी तुम्हाला पाहिले तर तुमची अर्धी पाठ पूर्णपणे खाल्लेली होती. मग त्या पंजाबी माणसाने मला पाठीमागून आरसा दाखवला. तेव्हा माझ्या पाठीचे हाल खूपच वाईट झालेले होते. त्याचे सर्व मांस कोणीतरी खाल्ल्यासारखे झाले होते. हे ऐकून व पाहून तर मी खूपच दचकलो. मी माझ्या आयुष्यात असे पहिल्यांदाच काहीतरी अनुभवले होते. मग तेथील जमाव कुजबूज करू लागला. ते लोक म्हणत होते की त्या रस्त्याने असं वारंवार होत आहे, पण आतापर्यंत कोणीच असं झालेला माणूस जिवंत परत आला नाही. ते मला म्हणत होते की तुम्ही नशीबवान आहात की या परिस्थितीतून जिवंत वाचला आहात. त्यानंतर दोन चार महिन्यांनी मी बरा झालो. पण मी असे काही अनुभवले होते की मला याचे आश्चर्य वाटत होते. काही दिवसांनी माझी आर्थिक परिस्थिती हळूहळू सुधारत चालली होती. कोणत्याही कामात मला यश येत होते. हळूहळू मी श्रीमंतीच्या दिशेने जाऊ लागलो होतो. शेतात देखील खूप उत्पन्न निघत होते. त्यानंतर काही दिवसांनी मला परीक्षेत चांगले यश मिळाले. मला दुसरीकडे चांगल्या ठिकाणी मोठ्या पगाराची नोकरी देखील लागली. जेव्हापासून माझ्याबरोबर ही घटना घडली होती तेव्हापासून माझे आणि माझ्या बायकोचे छोट्या छोट्या कारणावरून भांडणे होऊ लागली. पण कितीही भांडण झाले तरी मी समजदारीने माघार घेऊ लागलो. बायको कितीही बोलली तरी मी तिच्या नादी लागत नव्हतो, कारण भांडणे वाढतील म्हणून मी तिच्याकडे एवढे लक्षच देत नव्हतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी आजपर्यंत परत त्या रस्त्याने कधीच गेलो नाही. मित्रांनो, ही कथा आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या मराठी स्टोरी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.